ओम भगवते वासुदेवाय. भगवद्गीता अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग आज समजून घेणार आहोत. नमस्कार भगवान श्रीकृष्णाच्या भक्तांनो, अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग समजून घेणार आहोत. यात भगवान श्रीकृष्ण संपूर्ण जगाच्या निर्मितीचं रहस्य सांगतात. उलटे झाड, कर्मबंधन, गुण, पुनर्जन्म, आत्मा आणि परमात्मा याचे नाते समजावून सांगतात आणि शेवटी पुरुषोत्तम म्हणजे ईश्वराचे सर्वोच्च रूप. हा अध्याय लहान असला तरी जीवन बदलणारे गहन ज्ञान यामध्ये सांगितले आहे. चला तर मग प्रत्येक श्लोकाचा सविस्तर अर्थ आणि भावार्थ जाणून घेऊया. अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग श्लोक एकचा अर्थ आता आपण पाहूयात. कृष्ण म्हणतात, हे अर्जुना, जग म्हणजे एक उलटे झाड आहे. त्याची मुळे वर परमात्म्यात आहेत. त्याच्या फांद्या खाली सृष्टीत विस्तारलेल्या आहेत. त्याची पाने वेद आहेत, कारण वेद जीवनाला पोषण देतात. त्याच्या फांद्यामधून विविध कर्म, इच्छा, प्रवृत्ती, अनुभव आणि जीवनमार्ग निर्माण होतात. हे झाड उलटे आहे कारण जगाची सुरुवात वरच्या स्तरातून म्हणजे परमचेतना, ईश्वर, ऊर्जा इथून होते. निर्मिती आधी सूक्ष्म स्तरावर होते, नंतर स्थूल जगात दिसते. हे झाड आहे ते आपले संसार, कर्म, आसक्ती, इच्छा, पुनर्जन्माचे चक्र आहे. खरा मार्ग म्हणजे जग हे तात्पुरते आहे, सदैव बदलणारे आहे, नाशिवंत आहे हे समजणे लक्षात घ्यावे. श्लोक दोन. या जगाचे फांद्यासारखे विस्तार आहेत. सुख, दुःख, यश, अपयश, स्वर्ग, नरक, धर्म, अधर्म या फांद्यांची वाढ तीन गुणांवर अवलंबून आहे. सत्व, रज, तम. या वृक्षाच्या मुळे म्हणजे इच्छा, कामना, लोभ, जडलेपणा. जोपर्यंत मनात इच्छा आहेत तोपर्यंत आपण या वृक्षाशी बांधलेलो आहोत. इच्छा म्हणजेच बंधन, वैराग्य म्हणजेच मुक्ती. श्लोक तीन. या संसार वृक्षाची सुरुवात कुठून झाली, कधी झाली, कशी वाढली याचा शेवट शोधणे कठीण आहे. मात्र वैराग्याची तलवार वापरून हा वृक्ष छाटता येतो. वैराग्य म्हणजे काही सोडून देणे नव्हे. मी शरीर नाही हे तत्त्व समजणे म्हणजे वैराग्य.
हे जाणल्यावर संसाराचे बंध सुटतात. श्लोक चार. वैराग्याने संसारातून सुटका झाल्यानंतर मनुष्य परमेश्वराचा शोध घेतो, ज्याच्याकडे जाऊन मनुष्य कधीच परत जन्म घेत नाही. परमधाम म्हणजे एखादी जागा नाही, तो अनुभव आहे, आत्मज्ञानाचे पूर्णत्व आहे. श्लोक पाच. ज्याने अहंकार, आसक्ती, राग, लोभावर, निस्वार्थीपणावर विजय मिळवला आणि तीन गुणाच्या पलीकडे गेला, असा मनुष्य परमधामाला पोहोचतो. आसक्ती तोडली की आत्मा मुक्त वाटतो. कर्म करायचे, परंतु त्याचे स्वामित्व न बाळगता. श्लोक सहा. माझे धाम सूर्य, चंद्र किंवा अग्नीच्या प्रकाशाने चमकत नाही. तेथे आत्मप्रकाश स्वतःच चमकतो. भौतिक प्रकाशाला मर्यादा आहेत, आत्मज्ञानाचा प्रकाश अमर्याद आहे. श्लोक सात. प्रत्येक जीव माझाच अंश आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात, परंतु तो मन आणि इंद्रियाच्या संघर्षात अडकतो. जीव हे देवाचेच रूप आहे, परंतु त्याला विस्मृती आली आहे. जीव एका शरीरातून दुसऱ्यात जातो, तरीही मन, संस्कार आणि इंद्रियाचे अनुभव सोबत घेऊन जातो. आपण केलेल्या कृती, विचार, सवयी हे सर्व कर्म म्हणून आपल्यासोबत राहतात. आपले विचारच आपले आयुष्य बदलायला मदत करतात. आपल्याला काही सवयी असतील त्याही आपले आयुष्य बदलायला सुरुवात करतात, मदत करतात. श्लोक नऊ. जीव डोळे, कान, त्वचा, जीभ आणि नाक वापरून जगाचा अनुभव घेतो. इंद्रिये आपल्याला जगाशी बांधतात. मुक्ती म्हणजे इंद्रियाचा स्वामी होणे. मुक्ती म्हणजे इंद्रियाचा स्वामी होणे. श्लोक दहा. जीव शरीर सोडतो, दुसरे शरीर घेतो, हे अज्ञानी समजू शकत नाहीत. ज्ञानी मात्र हे स्पष्ट पाहतात. भावार्थ: आत्मा जन्मत नाही, मरत नाही, बदलते ते शरीर. श्लोक अकरा. अर्थ: योगी आत्म्याचे स्वरूप जाणतात. योगी आत्म्याचे स्वरूप जाणतात. अधोगतीमध्ये अडकलेले लोक समजू शकत नाहीत.
भावार्थ, योगी म्हणजे ज्याने मन स्थिर केले, जागृती वाढवली, अशा व्यक्तीला योगी म्हणतात. श्लोक पंधरा. सूर्याचा तेज, चंद्राची शीतलता, अग्नीचा प्रकाश हे सर्व माझ्याच रूपातून आहे. प्रत्येक प्रकाश हा देवाचा एक अंश आहे. नीट लक्ष द्या, प्रत्येक प्रकाश हा देवाचा एक अंश आहे. श्लोक तेरा. मी पृथ्वीत प्रवेश करून सर्वांना पोषण देतो. वनस्पती माझ्या ऊर्जेने वाढतात, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनांना समजावून सांगतात. जीवन टिकते कारण परमशक्ती विश्वात प्रवाहित आहे. श्लोक चौदा. अर्थ, मी सर्व प्राण्यांच्या देहातील जठराग्नी आहे. मीच अन्नाचे पचन घडवतो. भावार्थ, आपले श्वास, शरीर, पेशी हे सर्व देवशक्तीने चालतात. श्लोक पंधरा. सर्व वेदांचा अर्थ मी आहे. ज्ञान देणारा, घेणाराही मीच आहे. भावार्थ, ज्ञानाचे अंतिम ध्येय म्हणजे परमेश्वराची अनुभूती होय. ज्ञानाचे अंतिम ध्येय म्हणजे परमेश्वराची अनुभूती होय. श्लोक सोळा. या जगात दोन पुरुष आहेत, क्षर नाशवंत शरीर आणि अक्षर अक्षर शाश्वत आत्मा. शाश्वत म्हणजे दीर्घकाळ टिकणारा आणि क्षर म्हणजे नाशवंत शरीर म्हणजे नाश पावणारं. शरीर जन्मते आणि मरते, आत्मा शाश्वत राहतो म्हणजे तो कधीही नष्ट होत नाही. श्लोक सतरा. परंतु याच्याही पलीकडे पुरुषोत्तम म्हणजेच परमेश्वर आहे. परमात्मा म्हणजे सर्वांचा आधार आहे. जीव आणि ब्रह्मा यांच्या पुढे यांच्याही पुढील स्थिती आहे. श्लोक अठरा. मी पुरुषोत्तम असल्यामुळे जगत मला भक्तिभावाने पूजते. मी पुरुषोत्तम असल्यामुळे जग मला भक्तिभावाने पूजते. भक्ती म्हणजे ईश्वर हे अंतिम सत्य आहे याची जाणीव होय. भक्ती म्हणजे ईश्वर हे अंतिम सत्य आहेत याची जाणीव होय. श्लोक एकोणीस. जो मला पुरुषोत्तम रूपात जाणतो तो सर्व काही समजून मुक्त होतो. जीवनाचे रहस्य समजणे म्हणजेच मुक्ती मिळवणे. श्लोक वीस. हे ज्ञान सर्वात गुप्त आणि सर्वोच्च आहे. जो हे जाणेल तो खरा बुद्धिमान होय. ज्ञानाचा शेवट म्हणजे आत्मज्ञान मिळवणे.
अध्याय पंधरा आपल्याला शिकवतो, शरीर क्षर आहे म्हणजे नाशवंत आहे, आत्मा अक्षर आहे, अक्षर आहे म्हणजे अनाशवंत म्हणजे शाश्वत आहे आणि या दोहोच्या पलीकडे पुरुषोत्तम आहे म्हणजे देव आहे, जो संपूर्ण जगाचा आधार आहे. भगवंताला जाणणे म्हणजे स्वतःला जाणणे होय. ही शिकवण ज्याच्या हृदयात उतरली त्याचे जीवन अंधकारातून प्रकाशाकडे प्रवास करते. आपल्या तोंड माझ्या तोंडून काही चुकून शब्द गेले असतील, काही चुकलं असेल तर माफी असावी. मी भगवान श्रीकृष्णाच्या चरणी मी माझे वाचन अर्पण करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढील अध्यायात नक्की भेटूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंट करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि गुरुचरित्र पारायणाचेही अध्याय आपण आपल्या चॅनलवर टाकले आहेत. बघ.